यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्याच्या राजापूर वाडी इथं मोक्षधाम नाही, त्यामुळे मोक्षधामसाठी तत्काळ जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. तर जागा न मिळाल्यास तीव्र आंदोलन करू असा इशाराही देण्यात आला.
तालुक्यात बऱ्याच ग्रामीण भागामध्ये नागरिकांना गावातील मृत्यू झालेल्या लोकांच्या अंत्यसंस्कारासाठी मोक्षधाम किंवा हक्काची जागा उपलब्ध नसल्यानं त्यांचे अंत्यसंस्कार कुठे करावे हा गंभीर प्रश्न आहे. यामुळे उमरखेड शहरालगत राजापूर वाडी येथील मृत लोकांना नरकयातना सोसाव्या लागत आहे. गावात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यावर त्यांचा अंत्यसंस्कार कुठे करावा हा सर्वात मोठा प्रश्न राजापूर वाडीतल्या नागरिकांना उपस्थित होत आहे. यामुळे ग्रामपंचायतीतील सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी अधिकृत ठराव सभेत पारित करून जागा मिळवण्यासाठी गावकऱ्यांसह अनेक निवेदनामार्फत मागणी केली. मात्र तरीही जागेची मोजणी करून अहवाल सादर न केल्यामुळे ही जागा भेटली नाही. तरी ही जागा ग्रामपंचायत टाकळी आणि ग्रामपंचायत राजापूर वाडी यांच्या नावाने येत्या 15 दिवसात वर्ग करण्यात यावी अशी मागणी राजापूर वाडी येथील नागरिकांनी तहसीलदारांना केली आहे.